नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा गावाजवळील बर्डीपाडा परिसर ते रेल्वे बोगदा दरम्यान रस्त्यालगत मागील अनेक दिवसांपासून काही नागरिक मांस विक्रीतून निरुपयोगी पदार्थ फेकत असल्यामुळे या परिसरामध्ये दुर्गंधी निर्माण झाली आहे. या दुर्गंधीतून या भागातील रहिवाशांना विविध आजार उद्भवू लागले असून त्यांचा जीव धोक्यात आलाय. या त्रासापासून ग्रामपंचायतीने या भागातील नागरिकांना मुक्त करावं, या भागामध्ये दुर्गंधीयुक्त तसेच मांस पदार्थ फेकणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाई करावी, या आशयाचं निवेदन आज पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामसेवक अधिकारी प्रवीण तावडे यांना देण्यात आलाय. याप्रसंगी ग्रामपंचायतचे माजी सरपंच शैलेश गावित, संदीप नाईक, भूपेंद्रसिंग राजपूत, सनी नाईक, सागर पाडवी, आर्यन पाडवी, शिवा वसावे, अमर शर्मा, उमेश भोई आणि समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. असे निवेदन ग्रामपंचायतीला खांडबारा गावातील रहिवाशांनी दिलं आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, नवापूर.